Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणूक ही भाजपा आणि शिवसेनेत होणार अशा चर्चा होत असताना राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष युवा नेते पंकज भैया दबडे यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेत तेरा जागांवर राष्ट्रवादीचे नगरसेवक व एक महिला उमेदवार नगराध्यक्ष पदावर उभा करून ही निवडणूक तिरंगी केली. जबरदस्त शक्तीप्रदर्शन करीत त्यांनी राष्ट्रवादीला हलक्यात घेऊ नका असा इशाराच दिला. राष्ट्रवादी कार्यालयापासून नगरपालिकेपर्यंत मोर्चाने येत त्यांनी राष्ट्रवादीची ताकद दाखवली व शिवसेना व भाजपावर जोरदार टीका केली. युवा नेते पंकज दबडे यांनी राष्ट्रवादीची मजबूत बांधणी करीत चौदा उमेदवार रिंगणात उतरवले असून त्यांना प्रत्येक प्रभागात जोरदार पाठिंबा मिळत आहे. नगराध्यक्ष पदाच्या महिला उमेदवार याच विटेकरांचे सर्व प्रश्न सोडवू शकतील, त्यामुळे त्याच निवडून येणार असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाहूयात काय म्हणाले ते.
आज विट्यात Vita नगरपालिका नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आज तेरा अर्ज व चौदावा थेट असा आम्ही आज सर्व सर्वांनी मिळून आज आम्ही अर्ज दाखल केलेले आहेत. विट्यात राष्ट्रवादी पार्टीची किती ताकद आहे काय आज बऱ्याच लोकांनी बघितली. आम्हाला कोणीही कमी समजू नका. आम्ही इथून पुढे आता आमचं काम चालूच आहे. आम्ही इथून पुढे ताकदीने राष्ट्रवादी पक्षाचं काम करू. आज आमचे जे तेरा उमेदवार आहेत प्रभागातील व चौदावा थेटचा, आम्ही सर्व Vita नगरपालिकेत चमत्कार घडवू अशी मी आशा व्यक्त करतो. तसेच Vita नगरपालिकेत चाललेला कारभार टक्केवारी मुक्त टक्केवारी मुक्त करायचा आहे मला, तसेच भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. Vita नगरपालिकेत आमचे जे उमेदवार आहेत ते आम्ही सर्व ताकदीने काम करून विट्याच्या लोकांच्या पुढे ज्या इथील समस्या आहेत आत्तापर्यंत त्या समस्या कधी मिटल्या नाहीत. नवीन जे लोक जुने आहेत ते कधी काम करत नाहीत. विट्यात प्रत्येक प्रभागात समस्या आहे, गटारात समस्या आहे, पाणी वेळ येत नाही, तसेच लोकांना कधी औषध फवारणी होत नाही, घंटागाडी वेळेत येत नाही, अशा बऱ्याच मोठ्या समस्या आहेत. तसेच Vita नगरपालिकेत मोठा भ्रष्टाचार असतो प्रत्येक वेळी. नगरपालिका लोकांना पाण्याचं कधी कधी मिळत नाही, वेळेत पाणी मिळत नाही. तसेच त्यांना लाईटची कामं असली तर त्यांना काय बांधकामावरून फाईल असले, हा सर्व आम्ही बदल करून नगरपालिकेत चांगले सरकार चांगले सत्ता स्थापन करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नमस्कार, मी सौ रोहिणी दीपक जंगम, राष्ट्रवादी पक्षाकडून तसेच आमचे माननीय नेते पंकजभाई दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज ओबीसी प्रवर्गातून महिला नगराध्यक्ष पदासाठी मी अर्ज दाखल केलेला आहे. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपणारा आमचा पक्ष गेली चार ते पाच वर्ष तळागाळातील शेतकरी असतील, नोकरदार वर्ग असेल, तसेच छोटे मोठे उत व्यावसायिक असतील, यांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आज आमच्या पक्षाच्या मार्फत होत आहे. तर यापुढेही ही सेवा आम्ही करणारच आहोत. शहराचा सा शहराचा सामाजिक आणि आर्थिक विकास हे ध्येय घेऊन आम्ही आमच्या पक्षाचे सर्व उमेदवार आज ही निवडणूक लढणार आहोत. तर मला विट विट्याच्या सर्व जनतेला, मायबाप जनतेला एवढंच सांगायचं आहे की तुमचे आशीर्वाद आणि तुमची साथ आमच्याबरोबर कायम राह राहू दे. तसेच आमच्या पक्षाचे उमेदवार बहुमताने निवडून येतील ही मी शंभर टक्के खात्री देऊन सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी श्रीमती शैलजा शांतोष भिंगारदेवे, वार्ड क्रमांक सहा ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटातून फॉर्म भरलेला आहे. आता विटेतल्या समस्या म्हणजे काय, रस्ते, वीज, गटार, स्वच्छता या सगळेच प्रॉब्लेम आहेत. याबद्दल मी जास्त बोलणार नाही. कोणी काय केलं याच्यापेक्षा आम्ही काय करतो हे तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो. आणि स्वच्छ स्वच्छता म्हटलं तर गटारं स्वच्छ नाहीच आहेत. पाण्याचा प्रश्न म्हटलं तर पाणी रात्री अकराला कधी साडेदहाला येतं. म्हणजे महिलांची इतकं हाल होत आहे, त्या पाण्यावर मला पहिल्यांदा प्रश्न मांडायचा आहे आणि त्याच्यासाठी मी ह्या इलेक्शनसाठी उभी राहिलेली आहे. दुसरी गोष्ट, महिलांना तुम्ही तेहतीस टक्के आरक्षण दिलं आहे, पण त्या पदाचा त्या कुठं उपयोग करत नाही. नवऱ्याने सांगितले की तिथं ते शिक्का मारणार, सासऱ्याने सांगितले तिथं तो शिक्का मारणार, म्हणजे त्यांना अजून स्वातंत्र्य मिळालं नाही असं मला वाटतं. ते महिलांनी पुढे येऊन करावं हे मला म्हणायचं. त्यात ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न आहे. ज्येष्ठ नागरिकांची कुठल्या सुविधा आपल्या विट्यात सध्या तर नाही आहेत. तो एक प्रश्न जो मांडावा आणि सगळ्यांनी मिळून ह्या पक्षाला निवडून द्यावं. या आणि पंकजभाई दबडे यांनी मला संधी दिली याबद्दल मी त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते.